छत्रपती शिवाजी महाराज की. नमस्कार मित्रांनो, मी भूषण मिरकुटे, तुमच्या सर्वांचा लाडका Bunny eleven आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करून सबस्क्राईब करा. आणि आता निघालेली आहे बस आणि गणपती बाप्पा सरी माझे मडके बरी सर आली राहून मडके गेले वाहून. भावड्यांनो
रडू नका, रडू नका बाळांनो. काय बोलतो बनी?
कसा अकलला कसा कसा? आता बस जरा खाली झालेली आहे, टेन्शन घेऊ नका, मजा मस्ती करा फक्त. बोलती पब्लिक नाणेघाट आम्ही येतो. सध्या आमच्या दोन्ही बस पहिले एकच होती, आता दोन दुसरी आलेली आहे. नायरा पेट्रोल पंपावर आम्ही थांबलेलो आहे. आता लवकरात लवकर आम्ही आता निघण्याचा प्रयत्न करू आणि लवकरात नाणेघाट. चला तर आयशा, तर आता आम्ही निघलो नाणेघाटला. तर नाणेघाट आम्ही सो जस्ट आता सगळे उतरलेत. तिकडून उतरतो का नाही काय माहिती, मुहूर्त काढायला घेतलेलं आहे. मी तुमचा लाडका Bunny eleven उतरलो आता. लवकर आम्ही लवकर पुढे जाऊया. नाणेघाट आम्ही आलो.
बघा त्याचा ब्लॉग बघा, खूप मजा येईल.
सबस्क्राईब करा. चला पुढे. बघू शकता आपला वाघ, आपली संस्कृती. तर मित्रांनो, तुमच्या बनी इलेव्हनने केलेलं आहे चेंज, बघू शकता. आणि प आता आम्ही थोडंसं नाश्ता करतो थोड्या वेळात आणि मग लगेच निघायची बारी, तिकडे जायचं. ओके, तर इकडे गर्ल्स. चला आम्ही करतो सुरुवात आता. बघायला बसलेत, आम्ही पण बसलोय. बघू शकता काय नक्की काय रे चिकन कोणी आणलंय?
ग्रेव्ही.
वाव. चलो आता बॉईजचे. चलो
चलो नाणेघाट.
चलो
नाणेघाट.
पडलो तर पडलो.
सर चलो नाणेघाट बघ, मागे वाटलं लागलं तर. चला, आता आता आम्ही सुरुवात केलेली आहे आणि वाजलेत किती?
आता वाजलेत सव्वा दहा.
सव्वा दहा वाजलेले आहेत आणि आता आम्ही आतमध्ये एंट्री करतोय. चला चला, पब्लिक पब्लिक. <laughs> काहीतरी इंटरेस्टिंग काहीतरी इंटरेस्टिंग आहे पुढे असं वाटतंय आणि सगळीकडे हिरवं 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 दिसतंय आणि एकदम वातावरण गार दिसतोय, घनदाट जंगल आहे.
गाई सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. सो काय तुम्ही तर बघू शकता. चलो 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 नाणेघाट.
हे बघा. <laughs> जाता आता आम्हाला एक बॅनर लागलेला आहे. Thank you.
नाणेघाट हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक प्राचीन व्यापारी घाटमार्ग आहे. हा मार्ग पूर्वीचे जीर्ण नगर, जुन्नर व कोकणातील भाग यांना जोडतो. हा घाटमार्ग सातवाहनकालीन आहे. व्यापारासाठी सोयीचे व्हावे यासाठी देश सह्याद्रीच्या पूर्वेकडील महाराष्ट्र व कोकणाला जोडत हा घाट खोदण्यात आला. इसवी सन सन पहिल्या शतकात हे खोदकाम सुरू झाले. या मार्गाने एक टोक जुन्नर दिशेला तर दुसरे खालील कोकणात मुरबाड तालुक्यात. नाव नाणेघाट, उंची दोन हजार सातशे चोवीस फूट, प्रकार गिरिदुर्ग, चढाईची श्रेणी मध्यम, ठिकाण ठाणे जिल्हा, महाराष्ट्र, जवळचे गाव वैशाखरे, डोंगररांग हरिश्चंद्राची रांग, सध्याची अवस्था व्यवस्थित. नाणेघाट हा ट्रॅकिंगसाठी सुप्रसिद्ध असून इथे जाताना घनदाट जंगल, धबधबे आणि उंच रा डोंगररांगा दिसतात. पावसाळ्यात हे ठिकाण अत्यंत सुंदर दिसते. नाणेघाटातून प्रवास केल्याचे उल्लेख परदेशी प्रवाशांच्या प्रवास वर्णनामध्ये आढळतात. पंधराव्या शतकात अखेरीस रशियन प्रवासी अफानासी निकितिन यांनी चल चलहू जुन्नर जाताना या रस्त्याने प्रवास केला होता.
सोळाशे पंच्याहत्तरच्या सुमारास मे महिन्यात ईस्ट इंडिया कंपनीत सातवाहनांच्या काळात बौद्ध धर्माबरोबर वैदिक धर्मालाही पुन्हा चालना मिळाली. सातवाहन स्वतः वैदिकीय दिक धर वैदिक धर्माचे अनुयायी होते, तरी त्यांनी बौद्ध भिक्षासाठी सातवाहनांच्या पा वारशाच्या पार्श्वभू पार्श्वभूमीवर ताठ उभा असलेला सुळका. जेव्हा केव्हा आपण महाराष्ट्राच्या संस्कृती वारशाचा विचार करतो तेव्हा हा इतिहास मराठी व्यक्तित्वामार्गे या सुळक्याप्रमाणे उभा असतो.
Woke up late, missed the morning glaze. But the sunlight hits in so many ways. Grab my shades and hit the streets.
आम्ही
ह्यो यंत्र बघा, यंत्र
आम्ही दोन वेळा रस्ता चुकलो, दोन तीन
यंत्र बनवलाय छोट्याशा गोष्टीपासून.
काय नक्की दाखवतोय?
निसर्गामध्ये खूप अशा गोष्टी आहेत जेणेकरून आपण काहीही करू शकतो.
दाखव दाखव दाखव, काय ते दाखव ना नीट.
शंख आहे हा छोटासा, त्याच्यापासून असं आपण वाजवू शकतो, असं ठेवायचं त्याला.
हा.
आणि ही ही पानं कधी येतात कामात माहिती का?
चढतोय आता भरपूर, साधारण अर्धा तास झाला आम्ही चालतोय आणि थोडी एनर्जी वाढत चालले, म्हणजे तुम्ही समजू शकता. हे चढ उतर सगळं काही आहे. बाजूला हिरवळ आहे आणि काही परा प्राण्यांचे पण आवाज आम्हाला ऐकू आलेले आहेत. तर तुम्ही कॅमेऱ्यात कॅप्चर करण्याचा प्रयत्न करेन. आणि चला, थोडं थोडंसं दम लागत चाललाय. अभी तो सुरुवात आहे, पिक्चर अभी बाकी आहे.
बाकी ट्रेलर आहे.
चला पुढे पुढे चालत चालत राहिलोय. मस्त चढवण लागलेली आहे आणि पायी एकच वाट आहे मस्तपैकी. ट्रॅफिक जाम झालाय. मग ट्रॅफिक वाले काकांना सांगा ना, कॅमेरेवाल्या काकांना नका, ट्रॅफिक वाले काकांना. बघा, मस्त असं व्ह्यू आहे.
See what we can
कुठे? मस्त काढायचं राहिला.
की त्याचा एक गुलाबाचा मस्त एक फूल होतो, खूप छान. आम्ही केलं असतं पण सरांनी सांगितलं की पानं फुलं तोडू नका, शिस्तीचं पालन करा, त्यामुळे नाही काय करत मी. पण ते एक इंटरेस्टिंग होतं. तुमच्या लहानपणीसुद्धा तुम्ही केलं असेल, तुमच्या घराच्या बाजूला कुठे असेल तर त्याशी म्हणजे ओढलं की ती पानं सगळी एकत्र होऊन त्याचा एक गुलाबाचा मस्त फूल होतो ग्रीन कलरचा. चला तर आम्ही हा घेतलेला आहे दुसरा स्टॉप. अजून वरती जायचे. आ, येऊन आम्हाला अर्धा एक तास झाला असेल साधारणपणे. एक आता कालू ढाब्यावरून आलो, सॉरी कालू वॉटरफॉलवरून. आता इथं थांबलो आहे, सेकंड स्टॉप घेतलेला आहे. आता जायचं पुढे, अजून खूप काही फिरायचं आहे. चला मित्रांनो, आम्ही एकदम म्हणजे असं चांगल्या ठिकाणी असं ब बसलेलो आहेत. आणि हे बघा गौरी फुल आहे. गौरी गणपती असं गौरी आणल्या जातात त्यावेळी ग गौरीचा फुल आहे. आपला एक ब्लॉग आहे गौरींचा, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता. अशाच पद्धतीने मी तो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, पाहू शकता कसं असतो. वरती वरती पिंक असतो आणि मस्त असतो. अजून किती
दहा मिनिटामध्ये पाहायला लागते.
बाहेर लागते. ओके, वरचा व्ह्यू कसा आहे सर? सर वरती व्ह्यू कसं आहे म्हणजे काय?
अरे खूप सुंदर आहे, तुझ्यापेक्षा सुंदर.
धन्यवाद. वाव,
चला मंडळ आभारी आहे, thank you.
अजून येत आहेत. चढा चढा चढा. जस्ट आम्ही आता पोचलोय आणि हा व्ह्यू बघा खूप छान आहे. थोडा अजून लवकर आलो असतो तर धुक्याने भरलेलं सर्व दिसलं असतं. सध्या तर साडेबारा झालेत, थोडं मागे पुढे झालं आमच्या टायमाचं, पण आम्ही नेट वेळेवर आलेलो आहेत. खूप मजा आणि पब्लिसिटी आमची जास्त, साधारण नव्वद संख्या आहे. आणि या ठिकाणी नाईस, एक नंबर. काकांनी स्टॉल टाकलेला आहे, मुलं आस्वाद घेत आहेत. हो, बघा. हा कसं वाटतं म्हणजे
जायचं आणि यायचं वर. मस्त वाटत आहे, दुसरं काही.
दम वगैरे थकवा?
थोडा अजून रानभाजी महोत्सव आहे वर.
तुम्हाला आजपर्यंत इथपर्यंत म्हणजे कुठले प्राणी वगैरे असे नवीन असं दिसलात कधी?
काय नाही, वाघ वांदर हे नाही दिसत नाही दिसत, पण दिसतो कधी कधी, जास्त नाही.
दिसतो. वरती वातावरण कसं आहे म्हणजे? खूप मस्त आहे.
मस्त आहे, छान आहे, हवामान थंड आहे एकदम मस्त आहे.
ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, आपण निसर्गाच्या ठिकाणी आलो आहोत आणि प्रत्येक ठिकाणी आपलीच चालवावी असं नाही. या ठिकाणी राहणारे प्राणी पक्षी यांना त्रास नाही होऊ अशा पद्धतीने आपल्याला ट्रॅक करायचं आहे. म्हणजे काही ठिकाणी आता मी पाहिलं तर आपले विद्यार्थी नाही, बाहेरचे कोणतरी होते, ते गाणी लावत वरती चालले होते. तर त्यांना मी शांततेत सांगितलं की इथल्या प्राणी पक्ष्यांना पक्ष्यांना त्रास होऊ नये आणि या ठिकाणी असलेला निसर्गाचा आस्वाद आपल्याला घेता आला पाहिजे. तर गाणी प्लीज बंद करा. त्यांनी ऐकलं आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही पुढच्या वेळेपासून गाणी बंद करू आणि कोणी वाजवत असेल तर त्यांना त्याला सांगू. म्हणजे कसं आहे मित्रांनो, आपण निसर्गाच्या ठिकाणी आलो आहोत, या प्राण्या पक्ष्यांच्या घरात आपण आलेलो आहोत आणि आपण पाहुणे आहोत, या जगातच आपण प्रा पाहुणे आहोत. त्यामुळे शिस्तीत राहायचं आणि कोणाला त्रास होईल असं वागू नका. धन्यवाद. मित्रांनो, एक वाजलेला आहे आणि या ठिकाणी धुका पाहू शकता तुम्ही. दुपारचं एक वाजलेला आहे आणि वरती काय म्हणजे खूप युनिक पूर्ण म्हणजे हा मित्रांनो आपण ढगाच्या ठिकाणी येईल.
काय तुम्ही पण विजिट द्या
नक्की नाणेघाट.
नाणेघाटला. सबस्क्राईब करा आपल्या भावाला, लाईक करा, शेअर करा.
धन्यवाद. प्रत्येक मुलांनी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं सबस्क्राईब करा, तर प्लीज त्यांच्या विनंतीला मान द्या आणि प्लीज सबस्क्राईब करा. आणि आज मी आलो ढगांमध्ये, खूप बरं वाटतंय. ए चला अजून वरती चढायचंय. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. वरती वरती आले आले आम्हाला मारुती रायांचं दर्शन झालेलं आहे. बजरंग बली की. वा, खूप छान व्ह्यू आहे मित्रांनो.
सातवाहन कालामधल्या अ, ज्या राणी होत्या नागलिका, त्यांनी ही बांधणी केलेली आहे आणि त्यावेळेस सगळ्यात जास्त खर्च त्यांनी केलं होतं. सम्राट अशोकानंतर सगळ्यात जास्त खर्च करणाऱ्या महाराष्ट्रातल्या दुसऱ्या त्या राणी आहेत. तर त्यांच्या रूपाने इथे अ, जुन्नर आणि कल्याणला बांधणारा हा शॉर्टकट रस्ता आहे. नाणे टाकून खालती उतरलं जायचं म्हणून याला नाणेघाट बोलतात.
तिथे असतो. जगातला पहिला टॅक्स मध्ये सगळ्यात जुन्या टॅक्स मधला जो सुरुवात झाली ती नाणेघाट. वरती एक कुंडा असणार आहे, त्या कुंडामध्ये पैसे टाकले जायचे, तो टॅक्स होता. टॅक्स कशासाठी होता? आता तुम्ही वरती गेले ना की तिथे तुम्हाला नाणेघाट सुरू होतो. तिकडे पुणे आणि इकडे ठाणे दोघांना जोडणारा हा शॉर्टकट रस्ता आहे. आता तुम्ही थकले होते, दमले.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हर हर.
ए इकडे जरा बंद नको करू. मग आम्ही फोन पडला नाही पाहिजे फक्त. ओरडा काय ओरडा ओके ना?
आम्ही आले वरती, बघू शकता इथला व्ह्यू. आम्ही मुरबाड वरून निघालो डायरेक्ट जुन्नर साईड या साईडला पोहोचलोय आणि मुलं सर्व आनंद घेत आहेत. कसं वाटतंय? कधी आलत्या परत इथे? नाही वाटला? पूर्ण तुम्ही मुरबाड पासून वरपर्यंत आला तर कसं वाटलं? तुमचा जर्नी कशी झाली?
खूप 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 मस्त वाटलं, छान वाटलं.
हां, परत याल?
हो,
नक्की, धन्यवाद. तर मित्रांनो, आता आम्ही वरती पोचलेलो आहे आणि या ठिकाणी माहिती थोडीफार मी गोळा केलेली आहे. या ठिकाणी जुन्नर आणि इकडे दाखवलं गेलेलं आहे तो कल्याण, म्हणजे कल्याणवरून जुन्नर साईडला आणि जुन्नर साईडवरून कल्याण साईडला येणारे जी पब्लिक आहे, म्हणजे तिकडून पण रस्ता आहे आणि हा आहे तो शॉर्टकट आहे. आपण ज्याप्रमाणे टॅक्स पे करतो त्याप्रमाणे जुन्या काळात या ठिकाणी हे जे आहे हे टॅक्सचं एक माध्यम होतं पहिले पहिलेच्या काळात. या या साईडून त्या साईडला लोक जायची, त्यावेळी या ठिकाणी नाणी टाकून खाली जायची. तर त्यामुळे जुनियर जुन्नर आणि कल्याण म्हणजे ठाणे जिल्हा आणि पुणे जिल्हा या ठिकाणी जोडण्यासाठी हा शॉर्टकट होता. या ठिकाणी कॉईन टाकून, नाणी टाकून ते प्रवास करायचे पुढचा, म्हणून या ठिकाणाला पण म्हणजे नाणेघाट असे म्हणतोय.
टाकले ते दाखव ना.
तर तुम्हाला मी नाणी दाखवतो. या ठिकाणी दोन तीन आहेत, पण साधारण मला तर वाटतं आपल्या आत्ताच्या काळातले आहेत आणि पाहिलेच असतील मित्रांनो. तर कसं वाटलं नक्कीच एक दिवस या ठिकाणाला भेट द्या. धन्यवाद.